हॅलो नमस्कार, Gharchya Recipes Marathi तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे अंगारक चतुर्थी, तर त्यानिमित्त मी एक छान असा उपवासाचा पदार्थ बनवलेला आहे. हे मी एक वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणापासून बनवलेली आहे. चला मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी एक वाटी साबुदाणा हा भिजत घातलेला आहे. साबुदाणा भिजत घातल्यानंतर आपण भगर हा छान शिजवून घेऊया. मग नंतर कढईमध्ये आपण या भगरला सगळ्यात आधी भाजून घेऊया. दोन ते तीन मिनिटं हा भगर चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा. नंतर दुसरीकडे मी या भगरमध्ये टाकायला पाणी गरम केलेलं आहे. जवळपास हे एक ते दीड ग्लास पाणी आहे. तर पाणी हे गरमच घालायचं, थंड नाही घालायचं. त्यामुळे काय होते, गरम पाणी घातल्यामुळे भगर हा छान मोकळा मोकळा शिजतो. तर गरम पाणी झालेलं आहे ते यामध्ये आपण घालूया. तर उकळी येईपर्यंत आपण या भगरला चांगल्या प्रकारे शिजवून घेऊया. तर भगरला उकळी आलेली आहे. वरतून त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि छान असा भगर शिजू द्यायचा. झाकण ठेवून त्याची एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढून झाल्यावर ते तुम्ही बघू शकता भगर हा छान शिजलेला आहे, मोकळा मोकळा झालेला आहे. आता काय करूया, पुढच्या प्रक्रियेला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी बटाटा हा शिलून घेतलेला आहे आणि त्याला किसणीने छान किसून घ्यायचं पाण्यामध्ये. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बटाट्याचे कापसुद्धा घालू शकता किंवा असा किसून घेतला तरी चालेल, आपापली आवड आहे. तर बटाटा किसलेला आहे, मिरच्या पण चिरून झालेल्या आहेत. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल घातलंय, जिरं घातलं, मिरची घातली आणि छान हा जो किसलेला बटाटा आहे हा पिळून मी तेलावरती घातलेला आहे. हा बटाटा छान तेलामध्ये परतून घ्यायचा, भाजून घ्यायचा आणि यावरती थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे बटाटा हा छान शिजतो आणि चवीला पण चांगला लागतो. तर यावर मी मीठ घातलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून त्याची एक वाफ काढून घ्यायची. तर वाफ काढून झाल्यावर वाफ काढून झालेली आहे. आता त्यावरती मी वाढलेली लाल मिरचीचं कूट घातलेलं आहे, याने पण खूप छान चव येते. आता हा बटाटा शिजलेला आहे, किसलेला, आणि साबुदाणा पण भिजलेला आहे, तर तो यावरती घालायचा. लगेच कालवायचं नाही, थोडा वेळ राहू द्यायचा आणि नंतर दोन मिनिटांनी कालवायचं. तर दोन मिनिट झालेले होते माझे. आता याला कालवून घ्यायचं आणि भगर तर छान शिजलेलाच आहे, तो यावरती घालायचा.
छान असा पसरून घ्यायचा. जर कोणाला जास्त उसळ आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये असं मिक्स करून करू शकता, भगर आणि साबुदाणा मिक्स करून. नंतर यावरती मी शेंगदाण्यांचं कूट घातलेलं आहे आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं. आपण भगरमध्ये पण मीठ घातलं घातलेलं होतं शिजताना आणि बटाट्यांवरती पण घातलं होतं, त्यामुळे इथं थोडं कमीच घालायचं मीठ. आणि झाकण ठेवून अशा याच्या दोन ते तीन वाफा काढून घ्यायच्या. तर दोन ते तीन वाफ काढून झालेली आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय हे आणि चवीला पण खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि छान मी ताटामध्ये सर्व केलेला आहे. मस्त छान थंडगार ताक आहे, साबुदाण्याचे पापड आणि चकली आहे. तर thank you.